नमस्कार शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजनेमध्ये पाठीमागे 2 दिवसापासून कंपन्या ऍड होत होत्या, पण काल एकही कंपनी ऍड झाली नाही. त्याचं कारण काय आहे आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती घेणार आहे. त्याचप्रमाणे खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या कंपन्या ऍड झाल्या असताना पण त्यांना सिलेक्ट करता येत नाही, त्याचे काय कारण आहे हे पण आपण पाहणार आहोत. त्याचप्रमाणे व्हिडिओमध्ये पुढे आपण हे पण पाहणार आहोत की तुम्हाला कंपनी सिलेक्ट करता येईल का नाही येणार, तुम्ही फॉर्म कधी भरला असला तर तुम्हाला कंपनी सिलेक्ट करता येईल, कंपनी कॅटेगरी वाईज आहेत का, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्याचप्रमाणे भरपूर शेतकऱ्यांनी कंपनी सिलेक्ट करून सुद्धा त्यांना कंपनी आता त्यांच्या जर स्टेटस चेक केलं तर त्या ठिकाणी कंपनी दाखवत नाही, परत कंपनी सिलेक्ट करा असं ऑप्शन आलेलं आहे. तर खूप साऱ्या जे प्रश्न आहेत, खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न, वेगवेगळे प्रश्न आहेत. आता आपण सर्वांना प्रश्नांचे मेसेजद्वारे पण उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतो, पण एक सेपरेट व्हिडिओ बनवून आपण या सर्व प्रश्नांचा उत्तर द्यायचा 100% आज या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. लक्षात घ्या, थोडासा व्हिडिओ मोठा होऊ शकतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. mageltyalasolarpump योजना असो किंवा कुसुम असो, मेढा असो, सर्व सौर पंप योजनाची डिटेल माहिती आणि वेंडर सिलेक्शन बद्दल आपण या चॅनलवर डिटेल माहिती देत असतो. तर आपण पाठीमागे आपल्या 2 दिवसापूर्वी जे कंपनी ऍड झाली ते मेंबरशिप ग्रुपवर सकाळपासून सांगत होतो की या कंपनी ऍड होणार आहेत आणि 100% कंपनी ऍड होणार. फक्त काल सांगितल्या त्या कंपन्या ऍड झाल्या नाही, नाहीतर पाठीमागे ज्या कंपन्या सांगत आहोत आपण त्या कंपन्या 100% ऍड झाल्या. काल पण कंपन्या ऍड होणार होत्या, पण काही तांत्रिक अडचण असल्यामुळे काल कंपन्या ऍड झालेल्या नाहीत. आता कंपन्या ऍड होणार आहेत, आज सुद्धा कंपन्या ऍड होऊ शकतात. तर हीच आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. वेंडरशिप ग्रुपमध्ये जे आपले मेंबर आहेत त्यांना त्याचा एवढा फायदा होत आहे मेंबरशिपचा की कंपनी येण्याआधीच त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचत आहे की कंपनी ऍड होणार आहे. तर खूप साऱ्या शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम काय होत आहे, कंपनी तर ऍड होते, आता त्यांना ऍड झालेली कंपनी समजत नाही. हा जो प्रॉब्लेम आहे तो दूर करण्यासाठी आपण मेंबरशिप ग्रुप चालू केला आहे. त्यामध्ये जर तुम्ही ऍड झाले नसेल तर या ठिकाणी नंबर आहे, त्यावर तुम्ही मेसेज करू शकता आणि मेसेज केल्यानंतर फक्त हाय मेसेज करू नका, मेंबरशिप जॉईन करायची असं मेसेज करा. आणि मेंबरशिप जॉईन करण्यासाठी जे आहे ते चार्जेस असतात, मेंबरशिप आपले फ्री नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. चार्जेस असतात, एकदम नॉर्मल चार्जेस आहेत. जर तुम्हाला जॉईन करायचे असेल तरच मेसेज करा, अदरवाईज मेसेज नाही केला तर चालेल. आपण आपल्याला जे ते यूट्यूबद्वारे माहिती पण देणार आहे. पण मेंबरशिप ग्रुपचा एवढाच फायदा होणार आहे की ज्या क्षणी कंपनी ऍड होणार आहेत किंवा ऍड होण्याच्या आधी तुम्हाला ती माहिती भेटणार आहे. यूट्यूबवर थोडासा लेट होऊ शकतो. काय होत आहे, कंपन्या अर्धा तास पण वेंडर लिस्टमध्ये थांबत नाहीत, त्यामुळे तुमचं सिलेक्शन होणं राहू शकतं. त्यासाठी 100% तुम्ही मेंबरशिप ग्रुप जॉईन नसेल केला तर जॉईन करा, 100% तुमचं कंपनी सिलेक्शन होणार आहे. तर हा तर जरा मेंबरशिपचा विषय. आता दुसरा विषय आहे की कंपन्या ऍड होत होत्या, सिलेक्ट करता येत ना, तर खूप सारा गोंधळ उडाला आहे शेतकऱ्यांमध्ये की कंपन्या ऍड होत आहेत पण मला सिलेक्ट करता येत नाहीत, माझा काही प्रॉब्लेम आहे का, फॉर्म भरताना काही चुकलं आहे का, चूक झाली आहे का, मला कंपनी सिलेक्ट केली आहे पण कंपनी आता त्या ठिकाणी स्टेटसमध्ये दाखवत नाहीत. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी सिलेक्ट केल्यानंतर पण त्यांना कंपनी स्टेटसमध्ये दाखवत नाहीत. याचं कारण काय आहे? तर लक्षात घ्या, ज्यांना कंपनी सिलेक्शन करण्याचे मेसेज आले होते, तर यामध्ये जे आहेत जे पहिल्यांदा फॉर्म भरले होते 2024 मध्ये त्यांना शक्यतो कंपनी सिलेक्ट करण्याचे मेसेज आले होते आणि त्यांना कंपनी त्यांना त्या ठिकाणी वेंडर दिसत होते आणि वेंडर सिलेक्ट सुद्धा करता येत होते. आता 2024 मध्ये वर्ष कसे ग्राह्य खूप वर्ष कसं ग्राह्य धरलं जाते हे पण पाहणं खूप गरजेचं, कारण की काही शेतकऱ्यांनी 25 मध्ये पण फॉर्म भरले, त्यांनी पण कंपनी सिलेक्ट केल्या आहेत. आता यामध्ये जे वार्षिक वर्ष जे ग्राह्य धरलं जातं ते मार्च ते मार्च हे वार्षिक वर्ष ग्राह्य धरलं जाते कोणत्याही योजनेची लाभ असेल त्यासाठी. तर यानुसार बऱ्याच शेतकऱ्यांनी 2025 मधले पण सिलेक्ट केले आहेत कंपन्या. तर आपण आता कॅटेगरी वाईज विचार केला तर तसा कोणता कॅटेगरी वाईज कोटा आला नव्हता. ओपन OBC असा काही नाही, ओपनसाठीही कोटा आलेला होता. आता दुसरा प्रश्न एक महत्त्वाचा आहे की ज्यांनी सिलेक्ट केले आहे त्यांना कंपन्या दाखवत नाहीत. याचं मेन रिझन आपल्या माहितीनुसार असा आहे की ज्यांचे सर्वे झालेले नाहीत किंवा सर्वे रिपोर्ट जे आहेत ते अपलोड झाले नाहीत, अप्रूव्ह झाले नाहीत, अशाच लोकांचं त्या ठिकाणी कंपनी सिलेक्ट करून सुद्धा कंपनी त्या ठिकाणी दाखवत नाही. काळजी करू नका, तुमचे सर्वे वगैरे झाल्यानंतर कदाचित त्या कंपन्या तुम्हाला पुन्हा दाखवण्यात येईल किंवा तुम्हाला वेंडर सिलेक्शन करण्याचं ऑप्शन आता तर आहे, पण शक्यता जास्त करून शक्यता अशीच आहे की तुम्ही कंपनी सिलेक्ट केली आहे त्यामुळे तुमचा सर्वे जर झाला असेल आणि अप्रूव्ह झाला तर त्या कंपन्या तुम्हाला पुन्हा त्या ठिकाणी स्टेटसमध्ये सिलेक्ट केलेली कंपनी दिसू शकते आपण माहिती काढल्याप्रमाणे. तर काही पुढचं जे अपडेट आहे ते मग तुम्हाला नक्कीच आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे कंपन्या ऍड कधी होणार आहेत. आता कंपनी ऍड आता 5 मिनिटांनंतर पण होऊ शकतात, संध्याकाळी पण होऊ शकतात. ऍड होणार आहेत एवढी बातमी 100% खरी आहे, पण ऍड होणार आहेत ह्यानंतर कधी ऍड होणार आहे ह्याचं फिक्स टायमिंग कोणालाही सांगता येत नाही. आता जे कंपनीचे वेंडर असतात त्यांनाही कधी कंपनी त्यांची ऍड होईल सांगता येत नाही. कदाचित त्यांच्याकडून टायमिंग भेटत असतो की तासाभराने कंपनी ऍड होईल, अर्ध्या तासाने कंपनी ऍड होईल, पण तसं होत नाही. त्यांनी जरी सांगितली तासाने ऍड होईल तरी ते संध्याकाळी ऍड होऊ शकते कंपनी. त्यांनी सांगितली तरी 15-20 मिनिटांनी ऍड होईल तरी ती 4 तासाने ऍड होऊ शकते. त्यामुळे त्यांना जे डिटेल आले असते आणि साईटवर जो प्रॉब्लेम चालू असतो त्यानुसार ती सिस्टममध्ये ते अपलोड होणं पण गरजेचं असतं. त्यामुळे जे आपल्याला माहिती भेटते ते आपण आपल्या ग्रुपमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. पण लक्षात घ्या, <clears throat> त्यानंतर आपल्या ग्रुपवर मेसेज येतो, मेंबरशिप ग्रुपमध्ये मेसेज येतो कंपनी ऍड होणार आहे, तर कंपनी 100% ऍड होत असतात. पाठीमागे पण आपण सांगितले होते. पण आता काही वेळेस काय होतं, 1-2 दिवस लेट होऊ शकते, पण कंपनी ऍड होणं चालू आहे. भरपूर कोटा शिल्लक आहे, त्यामध्ये कंपनी तुम्हाला निवडता येऊ शकते. कोणत्या आता ज्या नवीन कंपन्या आल्या होत्या त्याही तुम्ही निवडू शकता. सर्व कंपनी जे मटेरियल आहे ते सेमच असतं, थोडंफार सर्वेचा प्रॉब्लेम येऊ शकतो, मटेरियलमध्ये एवढा काय प्रॉब्लेम येणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा.